नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पवन मावळ भागात भात शेतीवर करपा रोगाचा प्रादुर्भाव, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. मावळ तालुका हा पुणे जिल्ह्यातील पश्चिमेचे टोक असून हा तालुका कोकणपट्टीचा तालुका आहे. यामुळे मावळ तालुका हा भात शेती आगार म्हणून या तालुक्याला ओळखले जाते. पवन मावळ भाग हा इंद्रायणी तांदूळासाठी सर्वदूर प्रसिद्ध आहे. तर या तालुक्यात मोठ्या प्रमाणात भात पिकाची लागवड केली जाते. यामध्ये तालुक्यामध्ये 12,500 हजार हेक्टरवर भात शेती असून यामध्ये इंद्रायणी या वाणाची 90% लागवड केली असून इतर जातींची 10% लागवड केली आहे. तर यामध्ये तालुक्यात चार सूत्री पद्धतीने 4000 हेक्टर क्षेत्रावर लागवड झाली असून यांत्रिकीकरण पद्धतीने 50 हेक्टर लागवड करण्यात आली आहे. तर SRT पद्धतीने 90 हेक्टरवर, अभिनव पट्टा पद्धतीने 10 हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रावर पारंपरिक पद्धतीने लागवड केली आहे. सद्यस्थितीला पवन मावळ भागात करपा व कडा करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. भात पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे भात पिकाच्या उत्पादनात घट होईल की काय अशा चिंतेत शेतकरी चिंतातूर झाले आहे. तर करपा या रोगाचा प्रादुर्भाव पवन मावळसह तालुक्यामध्ये दिसू लागले आहे. तर करपा रोग नियंत्रणात आणण्यासाठी कृषी विभागाचे क्षेत्रीय कृषी सहाय्यक अधिकारी शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना माहिती देत आहेत. भातावरील करपा व कडा करपा नियंत्रणासाठी काय उपाययोजना कराल? खालीलप्रमाणे औषधे वापरावीत. 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा 10 ग्रॅम कार्बेन्डाझिम किंवा 6 ग्रॅम ट्रायसायक्लोझोल किंवा 25 ग्रॅम मँकोझेब यापैकी कोणतेही एक बुरशीनाशक आणि स्ट्रेप्टोसायक्लिन 1.5 ग्रॅम आणि स्टिकर 20 मिली वरील तिन्ही 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी घ्यावी. रोगाच्या तीव्रतेनुसार 2 ते 3 फवारण्या 15 दिवसांच्या अंतराने घ्याव्यात. विकास गोसावी, कृषी सहाय्यक, शिळिंब. तालुक्यामध्ये कृषी विभागाचे सर्व क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष पाहणी करून व्हॉट्सॲप मेसेज, सोशल मीडियाच्या माध्यमातून काय उपाययोजना कराव्यात याचीही माहिती शेतकऱ्यांना पाठवत आहेत. ज्या ठिकाणी प्रशिक्षण शेतीशाळा घेतल्या जात आहेत त्यामध्येही मार्गदर्शन करत आहेत. प्रत्यक्ष शेतीवर जाऊन कोणती औषध फवारणी करावी याची माहिती देण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसू लागल्यास तात्काळ कृषी विभागाच्या सल्ल्याने औषध फवारणी करावी.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.